नमस्कार मित्रांनो, झाला एक मिनिट. जेवण करून झोपलो थोडसा. अंग बरोबर नाही, थोडा गरम आहे अंग. सगळं मोठा झाला तो. हो, बोलत ना मी की कप झाला जास्त, कर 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 आवाज येतो नुसता. कायच करा आवाज झाला आणि काय नाही. चला या मित्रांनो, लाईव्ह असेल तर या, फेट्या फेट्या पटा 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 बोलूया काहीतरी, जेवण झालं असेल तर. नमस्कार मित्रा, कसा आहेस? हो काय क्या कर रहे हो? जेवण बिवण झालं का मित्रा? बोल ना मित्रा, लाजतोय काय असा? जेवण झालं का? कुठून बोलतो?
स्क्रीनला दोनदा टच कर, लगेच लाईक होऊन जाईल बघ. नमस्कार मित्रांनो, जेवण झालं का सर्वांचं? ज्याचं ज्याचं जेवण झालं त्यांनी मॅसेज करा ना, सांगा हो झालं जेवण. माझं पण जेवण झालंय मस्त. आज मी वरण, चपाती, दोडक्याची भाजी, वांग्याची भाजी, शिरा, पापड, चपाती, लोणचं, कांदा एवढं खाल्लंय. स्क्रीनला दोनदा टच करा यार मित्रांनो, लाईक होईल. माझ्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून टाका यार. राव, हेडफोन पण पडला तोंडात. ज्याचं ज्याचं जेवण झालंय दुपारचं त्यांनी कमेंट करून सांगा की दादा माझं जेवण झालंय, भाऊ माझं जेवण झालंय. मी अमर साळवे. तुमचं जेवण नसेल झालं ना तर तुम्हाला मी जेवण पाठवतो व्हॉट्सअपवर, फेसबुकवर नाही, याच्यावरच युट्यूबला जेवण पाठवतो, डाउनलोड करून घ्या, कॉपी पेस्ट करून करा. काय मग नंतर करा तुम्ही, ऐक नाही. पण सांगा जेवण झालं का नाही मित्रांनो. नुसतं बघताय राव, सांगायला काय हरकत आहे? जेवायला नाही येत. जेवण झालंय माझं, पण तुम्ही तर सांगा जेवण केलं की नाही राव. जेवण करायला माणसाने जेवण करायला टाइम लावला पाहिजे नाही, आहे का नाही? माझा एक मित्र आहे, आज म्हणजे खूप हे झालं थोडं की तो गाडी चालवत असताना झालं थोडं म्हणजे असं म्हणजे युपीचा आहे, यूपी का लड़का है, उसने गाड़ी को ठोक दिया, नुकसान हो गया बहुत उसका यार. मेरा फ्रेंड था बहुत, मेरे को बहुत अच्छा, मैं बात करता था, खूप चांगलं बोलायचं माझ्यासोबत, खूप चांगला. आता पण बोलतो, पण नुकसान झालं त्याच्या गाडीचं आणि त्याला पण लागलं थोडंफार पायाला. खूप तुला बोललो मी फोनवर, मला त्यांनी फोन केला, म्हणा अमर भाई यार मेरा ऐसा ऐसा हो गया, बोले यार आगे वाले ने गाड़ी ठोक दिया मेरा. एका साईडचं बंपर तिथं थोडं चुरा झालंय. खूप वाईट वाटतं ना, कधी कोणीतरी गाडी कष्ट करून गाडी घेतात आणि गाडी ठोकल्यानंतर खूप त्याचं मन काय म्हणत असेल आज. त्याचे घरचे म्हणतात की भाई ये बच गया तो ये बहुत बड़ी बात है हमारे लिए. मित्रांनो, गाडी चालवताना तुम्ही खूप हळू गाडी चालवा. मंदीची गाडी जरी असेल ना तरी लवकर निघा, जेणेकरून मंदी टायमिंगला तुम्ही गाडी टच करता. आणि माझ्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, स्क्रीनला दोनदा टच करा.
आपली ट्रिप निघणार आहे कोकण दर्शनला लवकरच. टाइम आणि वेळ सांगतो तुम्हाला मी. तीन चार दिवस असते आपली ट्रिप. तीन चार दिवसाची ट्रिप असते. भीमा कोरेगाव, रायगड, महाडचं तळ, महाड बाबा तळ, महाडची लेणी, वनसगाव, आंबवडे गाव, हरणे बंदर, मुरुड बीच, महाबळेश्वर अशी खूप ठिकाणं असतात. तिकडे आपण जाऊन बघून बघतो. राहण्याची, खाण्याची, नाश्त्याची, जेवणाची सर्व सोयी आपण केलेली असते. ज्यांना पण जायचं असेल त्यांनी माझ्या इंस्टाग्राम ला मेसेज करा आणि मग तिथलं ते तुम्हाला कळवतो मी. मग जेवण झालं का नाही कोणी सांगणार राव, हे असं नाही राहत. अरे बाबा, नाही येत मी जेवायला, जेवण झालंय माझं. तुम्ही तर सांगा, तुमची काळजी आहे मला, जेवण केलं का नाही, काय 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 राजा हो, असं असतं का? सांगायला पाहिजेत ना. जेवण केलं रे बाबा, हो जेवण केलं आम्ही, मेथीचा ठेचा खाल्ला. मी एका ठिकाणी कामाला होत असताना तिथं मला मेथीचा खुडा खायला भेटायचा. आता कोणाला माहीत असेल नसेल माहीत काय माहीत नाही, पण मेथीचा खुडा म्हणजे काय सांगावं मला कोणी. मेथीचा खुडा कसा असतो सांगा. मी खाल्ला मेथीचा खुडा, खूप भारी असतोय. कोणाला मेथीचा खुडा माहीत असेल ना तिघांमधून सांगावा कसा असतो मग सांगा. मग मित्रांनो, मेथीचा खुडा, दाळबट्टी पण खूप खाल्ली मी. वांग्याची भाजी, गपगप शिरा, दाळबट्टी. दाळबट्टी खूप मस्त असते. तसंच गुजरातला गेलो तुम्ही तर गुजरातला पण दाळबट्टी मस्त खाल्ली एकदम. हिरव्या मिरच्या, मस्त हिरव्या मिरच्या होत्या मस्त तळलेल्या, लसणाची चटणी मस्त करते एकदम.
डाळ पण घटवट असते त्यांची, मिक्स डाळ असतात. तुरीची डाळ, मुगाची डाळ, अजून कोणत्या डाळी मिक्स असतात. मस्त झालं. माझ्या गावात पण करतात ना. माझ्या गावातला एकच असा एक कारागीर आहे, तो सर्वांना एक करून ठेवलं त्याने. त्याचं नाव आहे सिद्धू पानपटे. माझा चुलत भाऊ. खूप भारी स्वयंपाक बनवतो तो. भाजी एकदम अशी वांग्याची भाजी, हा हा हा, लग्नाची भाजी त्याच्या हाताने खाव. एक नंबर करतो तो. तर आपल्या पण हाताला चव आहे बरं का. शेवयाची खीर लय भारी जमते आपल्याला. शेवयाची खीर जमते, अंडा करी जमते, मसाले भात जमतो, पाणीपुरी जमते. पाणीपुरीची लवर आहे आपण. जमतात पण लय भारी आणि लवर तर आहेच मग पाणीपुरीची. पण सगळ्यात वांग्याची भाजी आणि वरण आमच्या गावात सगळ्यात जास्त तोच करतो माझा चुलत भाऊ, म्हणजे अं, चितू पानपटे. तसे आहेत भरपूर, पण मग त्याच्या हातचं नाही. लग्नाचा कार्यक्रम पण करावा म्हणजे हिंमत लागते, एवढं मोठं स्वयंपाक करायला हिंमत लागते. काही कमी जास्त झाला तर लोक वर्षभर नाव ठेवतात, आहे की नाही? किंवा भाजी अशी झाली, भाजी तशी झाली, मीठच कमी पडलं, मसाला जास्त पडला, असं लोक लय बारा खोलीचे. आमच्या गावात आता आहे, माहिती आहे लोकांना आहेत कधी म्हणून. लोक कोणत्या भाजीला नाव ठेवण, कशाला नाव ठेवण सांगता येत नाही. मित्रांनो, लाईक करा ना राव, लाईकच करत नाही तुम्ही. स्क्रीनला दोनदा टच करा, लाईक होऊन जाईल बरं मग. लाईक करा, काय हरकत आहे बरं? लाईक करा, लाईक करून टाका मस्त झपकन, आहे की नाही? लाईक करून टाकले ना विषय राहत नाही, विषय लय हार्ड मग. झोपायचं नाही, झोपून बोलतोय तुम्हाला मी. मित्र कोण आहे? मित्र आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमर साळे आपलं सहर्ष स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलला. असं म्हणायला पाहिजे का बरं मग?
असं काही नाही मित्रांनो. पण शेअरिंग लाव, शेअरिंग लाव. We are हाय, नमस्ते भाऊ. असं काय हे भाई, हे याला म्हणतात माणूस. जेवण झालं दादा तुझं? खाना खाया आपने? तू you are you are my भावा. एवढं इंग्लिश नाही जमत, इतना इंग्लिश नहीं जमता मेरे को, हिंदी जमता है अच्छा सा, तो हिंदी में बात कर सकती हो. यू आर माय आगे क्या है वो तो नहीं समझ में आया, वो तो सिंबल है, स्माइली सिंबल है, तो बहुत अच्छा लिखा है आपने शायद, लेकिन उसका मतलब मेरे को नहीं समझ में आ रहा है. Thank you, लेकिन आपने मैसेज किया इसलिए. भैया आप मेरे यूट्यूब चैनल में ना, आप मेरे हार्ट ओ भाई, आप आप मेरे हो भाई, मैं तो हूँ ही, लेकिन आप भी मेरे वो है हार्ट, अरे दिल,
हाँ का कितने का है।
क्या बोलते हैं उसको, दिल ही बोलते हैं ना शायद, मेरे को तो उतना नहीं समझ में आता, और इतना भी नहीं समझ में आता है, लेकिन इतना भी मैं अड़ा नहीं हूँ कि मैं समझ में नहीं आता है, आता है लेकिन.
हाँ।
खाना खाया भैया आपने?
है।
यूवी भाई आपने खाना खाया?
कौन के लाने काय?
और आप कहाँ से देख रहे हो मेरे, कहाँ से देख रहे हो भाई आप मेरे को?
कहाँ? अच्छा, शादी में गए थे। फोटो मोटू नहीं खींची तुम नहीं गाँव ना।
हाँ खा लिया भाई, एकदम बढ़िया भाई, खा लिया तो बहुत अच्छा, एकदम बढ़िया.
जब भाई तो यार हमने कहा यार बाकी सब तो गए थे यार, लेकिन तुम्हारी बात नहीं जा पाए।
आप कहाँ से देख रहे हो मेरे को यूवी भाई?
जाते यार, लेकिन यार अपने वाले की शादी थी यार, सोचने की बात।
आप दिल्ली से हो? ओ Thank you. मैं महाराष्ट्र से हूँ, महाराष्ट्र.
कोई गुण वाले की नोहटा अंदर ऐसी शादी भैया
आप दिल्ली से हो भाई, इतना दूर से मेरे को देख रहे हो, बहुत बहुत धन्यवाद आपका.
नहीं यार, वो सोचने की बात यार, देखना नहीं दस की भैया यार। और पटेल पटेल से पटेल से ऊंची औकात होगी शादी करवाने।
नहीं भाई सही में आपका बहुत thank you, इतना भी- आ, इतना दूर से मेरे को आप देख रहे हो, आप में आपने मेरे लिए टाइम निकाला, आप मेरे को देख रहे हो, आप मेरे से बात कर रहे हो, तो अभी मैं तो बहुत खुश हूँ भाई कि भाई मेरे मेरे को तो दिल्ली वाले बात कर रहे हैं,
हाँ। काय हमें अच्छी तरह पता था जो तुम्हारे संगे जाए है। राजा तो तो तुम तो चले जाते।
है ना. वैसे तो है पंजाब वाले लड़के भी मेरे से बात करते हैं, फ्रेंड है, यूट्यूब पे बात नहीं करते, वो रियल बात करते हैं, फेसबुक पे, इस पे व्हाट्सएप पे बात करते हैं, कॉलिंग पे बात करते हैं, लेकिन दिल्ली में भाई.
लेकिन यार अपने वाले की शादी है, चलो यार। हाँ, देखना नहीं है यार, कितना अच्छी हो यार। क्या? हेलो।
आपका नाम यही यूवी है क्या भाई?
नोहटा में अब तक के रिकॉर्ड में ऐसी शादी नहीं हुई।
आपने लाइक नहीं किया भाई, स्क्रीन को दो बार टच करो, लाइक हो जाएगा.
हम वही तो कह रहे हैं। पब्लिक भी ये तुम देख रहे नहीं है यार।
<coughs>
हेलो।
तुम्हारा तरफ तो सर्दी बहुत रहेगी भाई अभी.
हेलो। हेलो।
हाँ?
ओ युवराज भाई है क्या? भाई तुम्हारी तरफ तो सर्दी बहुत रह गई अभी, बहुत सर्दी इधर तो सर्दी है। मेरे तो अभी मैं मेरे को बुखार चढ़ा है और बुखार तो बुखार है ही है और अ, सर्दी भी बहुत है, लग रही है ठंडी। और ऐसा बिना ओढ़ के ही सो गया मैं। युवराज भाई, तुम्हारी तरफ दिल्ली में तो बहुत सर्दी रहता है भाई, मेरे इधर थोड़ा कम है लेकिन तुम्हारी तरफ बहुत रहता है ना। अच्छा। अभी कैसा है, सर्दी का मौसम है इसलिए थोड़ा ये लगता है। आप शादीशुदा हो? चलो भाई, अरे भाई जा रहे हो, हंसी तो आ रही है मेरे को भी भाई कि बहुत जल्दी जा रहे हो आप। रुको, क्या यार जा रहे हो मेरे को बात नहीं किया कुछ नहीं, ऐसा थोड़ी ना चलता है यार। आपका भी यूट्यूब चैनल है क्या भाई? मेरे को कहीं जाना है। ओ ठीक है भाई, हम रहेगा तो पहले ही काम करो, हम क्या है, हम तो यूट्यूब में करते रहेंगे, ये बात रहूंगा आपको। फॉलो कर लो मेरे को, सब्सक्राइब कर लो, फिर मैं जब भी लाइव आऊंगा तो आपको दिखेगा मेरा नोटिफिकेशन, है ना। ठंडी बहुत बढ़ रही है यार, खाना वाना खाया मैं, दवाई ले लिया, फिर भी मेरे को सर्दी लग रहा है। ठीक है भाई, thank you भाई सब्सक्राइब करने के लिए। मैं भी आपको सब्सक्राइब कर लूंगा भाई, मैं आपको तो सपोर्ट करूंगा भाई, चार पांच जन को बोलूंगा करने के लिए और भी। ठीक है भाई, मैं जो भी रहेगा तो ये युवराज भाई को सपोर्ट करो, उनका भी यूट्यूब चैनल है। इतना आँख तो मेरा ये ऐसा लाल लाल हो गया यार कि आँख से आँख से आग निकलती है मेरी, इतना गर्म हो रहा है। मालूम है यार आज।
मुंबई कब आएंगे तो बोलो मेरे को, मुंबई में जाएंगे अपन घूमने, तुम आपको घूमने घुमाने के लिए जाऊंगा. घूमने के लिए अच्छा है बहुत. मुंबई में गेट ऑफ इंडिया है, हजेरी है, दादर है, च- चैत्यभूमि है, बाबा साहब का महानिर्वाण हुआ था वही. और पैगोडा है जो कि एक अ, खाड़ी के पास है. अच्छा है, एकदम बहुत अच्छा है. और बाबा साहब का जो चैत्यभूमि है वो भी बहुत अच्छा है. मुंबई में आएंगे आप, मेरे को बोलो, आपको घुमाने लेके जाऊंगा मैं, वो भी मेरे पैसे से. भाई कसम, आओ आप मुंबई कभी, घूमेंगे आपको लेके. यार लाईक करा मित्रांनो. माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा आणि स्क्रीनला दोनदा टच करा, लाईक होऊन जाईल. आणि कुठून बोलताय, कुठून पाहताय ना ते पण सांगा तेवढं. थंडी तर खूप असते ना. लाईक करा मित्रांनो, स्क्रीनला दोनदा टच करा. थंडी वाजते का तिकडे सांगा. थंडी कुठं कुठे आहे सध्या? इकडे तर लय थंडी आहे. खूप थंडी वाजते इथं. सर्दी पण खूप झाली आहे.
एवढी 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 आहे की असं वाटतंय एखादी रग घ्यावा आणि पेटून द्यावा आणि तिथे शिकत राहावा. डोळ्यातून पाणी पडतंय फार, एवढी सर्दी झाली मला. काय माहिती सर्दीचं एवढं कारण काय, मला सर्दी होत नाही कधी, पण मग ह्यावेळेस खूप सर्दी झाली आहे. लाईक करा ना मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला, लाईक चॅनलला. कुठून बोलताय बोला मित्रांनो, बोलायला काय हरकत आहे राजे हो, आहे ना, मग मेसेज करायला काय हरकत आहे? सपोर्ट करायला लोक म्हणतात राव. अरे आपल्या माणसाला सपोर्ट नाही करा तुम्ही कोणाला करायचा? सपोर्ट करायला शिका, तो मित्र असो कोणी असो, सपोर्ट करना चाहिए किसी को भी. एकामेकाला सपोर्ट केल्याशिवाय माणूस वरती जात नाही. आणि त्याला गर्व असतो स्वतःवर, नाही मी जाईन बरोबर, तर जातो बरोबर. काय मित्राला मित्राचा सपोर्ट असावा, मित्राच्या मागे गरळ ओकरणारा नसावा. मित्राच्या गरजेला मित्र धावून येणारा असावा. मित्रा मित्र अडचणीत असताना त्याचा गैरफायदा घेणारा नसावा. किंवा एखाद्या वेळेस मित्र अडचणीत आहे आणि त्याला म्हणा तुझी गाडी विक, मी घेतो आणि तुला पैसे देतो. हा सगळ्यात त्या मैत्रीवर विश्वास करणाऱ्याची गलती आहे की असा मित्र त्याने निवडलाय की त्याच्याच गाडीवर त्याची नजर आहे आणि गाडी घेऊन पैसे देतो म्हणलं. <coughs> मित्र असा निवडा की जर काही नसतानाही त्याने तुम्हाला मदत करायला पाहिजे, असे मित्र निवडा. काही काही स्वतःच्या मित्राच्या इस्टेटीवर नजर ठेवून राहतात आणि काही काही मित्र असे आहेत की मी मित्र मोठे व्हावा म्हणून स्वतः दस्ता खातात. अशा मित्रांना माझा सलाम राव खरंच.
<coughs> माझे पण मित्र असे खूप भारी वस्ती मित्र मला भेटले. यू पी बिहारचे आहेत, महाराष्ट्रामधले तर खूपच आहेत. महाराष्ट्रामधला माझा जिगरी दोस्त पवन बंपलवार, तसेच माझे क्लासमेट संदीप सांडू नरवडे, संदीप साहेबराव नरवडे, मंगेश लहाने, अमरनाथ सिंगे, शुभम वानखेडे, तसंच पूर्ण मित्र परिवार आड्यातला माझ्या गावचा. खूप मस्त आहेत पोरं. मित्रपरिवार चांगला आहे माझा. धावून येणारे पण चांगले आहेत अडीअडचणीला. सबस्क्राईब लाईक करा मित्रांनो. तुम्ही बोलत नाही आहे, काही नाही, लाईक नाही करत. किती फक्त चार लाईक यार राव. लाईक करा की बोला की राव. चार लाईक राव, पहा बरं. लाईक करा ना. लाईक केल्यावर मग कसं बरं वाटतंय. लाईक पण करा, बोला. लाईक नका करू पण बोला ना खरं. बोलायला कुठं पैसे लागतात हो? बोलायला पैसे लागत नाही, बोला. लाईक नाही करा तर ठीक आहे, काही विषय नाही. लाईक नंतर करा, पण आधी बोला तर खरं. बोलायला कुठं पैसे लागतात राजा हो? मन मोकळा करायला कुठं पैसे लागतात, आहे की नाही? मी एक तुमचा मित्र म्हणून मला बोलू शकता बिनधास्त की भाऊ प्रॉब्लेम. बोलतच नाही, हाय नाही, बाय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. सर्व नुसतं शांत ऐकायचं आपलं. एक जण बोलतोय आपण ऐकायचं.
बोला की राव मित्रांनो, तुम्ही बोलत नाही राव. जेवण झालं का मित्रा? दुपारचं जेवण झालं का? अडीच तीन वाजले जवळपास. अरे बापरे, सॉरी, सव्वा चार आले. कुठला बोललोय आपण? अजून दोन मिनिट, एक मिनिट आहे जवळपास. दोन मिनिट सध्या बोलतो, नंतर मग बाय. आहे का नाही? तुम्ही बोलत नाही, लाईक नाही करत, नाही नाही अरे भाई, असं नाही ना. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक सबस्क्राईब दोन्ही करा. लाईक ठोका, टच केला तुमचा टच केला लाईक पण होते. एकदा करून पहा लाईक होतं का नाही तर. टचक टचक असं करून बघा, लाईक होतं ना. लाईक करायला नाही म्हणत. अरे नाही करत तुम्ही बोला तरी ना किंवा मी इथून बोलतो. जेवण केलं का? काळजी घ्या स्वतःची. सध्या बाहेरच चालू आहे, बाहेरच चालू आहे ना सध्या. आणि स्वतःची काळजी घ्या, ची काळजी घ्या, गरम पाणी प्या, गरम हाता करा. दारू, सिगरेट, बिडी, गांजा, गुटखा बिटखा दूर राहा.